आपण पाहत आहात Satyadarshan.
पैसे देऊन महाराष्ट्रावर बलात्कार होतोय, राज ठाकरे. महाराष्ट्रामध्ये जे जे उत्तम आहे ते ते हिसकावण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. हा प्रयत्न सर्व बाजूने होतोय. थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे, असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याचं गांभीर्य स्थानिक लोकांना असलं पाहिजे, असं राज ठाकरे म्हणाले. आपण किती बोळसाट आहोत त्याचा नमुना आज या शिबिरात दिसून येत आहे. ही शिबिर कसली लावली आहे? मला पत्रकारांशी संवाद साधायचा होता, पण तुम्ही याला जमीन परिषद म्हणून याला नाव दिलं, असं म्हणत राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांची कानउघडणी केली. बाकी राज्यात त्यांचे त्यांचे नेते त्यांच्या माणसाचे विचार करत असतात, पण आपल्या इथे असे नाही. मला कळले की इथे काही गावं आहेत ती संपली. मला कल्पना आहे या गोष्टीची की सर्वांना पैशाची गरज आहे. तुमची जमीन आहे ती तुम्हाला विकायची नाही, विकायचा तुमचा प्रश्न आहे, पण त्याचा योग्य मोबदला तुम्हाला मिळतो का, असं राज ठाकरे म्हणाले. जमीन विकताना मधला दलाल मराठी आहे असं समजून आपण जमीन विकतो. जगाचा कोणताही इतिहास पाहिला तर भूगोलावरच आहे. आज न्हावा शेवा झाला तेव्हा जमीन गेली. आज जर बाहेर कोणता व्यवसाय करायचा असला तर तुम्हाला तेथील लोकांना पार्टनर घ्यावे लागतं, मग इथे का नाही, असंही राज ठाकरे म्हणाले. सहज तुम्ही जाऊन बघा की जमिनीचे रजिस्ट्रेशन कोणाच्या नावावर होत आहे. माथेरान, कर्जत आणि नेरळ मधील जमिनी कोण घेत आहेत? या राज्यात फक्त मराठा लोकांनी राज्य केलं आणि आता तुमचीच जमीन दुसरे येऊन घेत आहेत. हे काय फक्त रायगडमध्ये होत नाही तर ठाणे आणि इतर जिल्ह्यात सुद्धा होत आहे. स्थानिक माणूस उद्ध्वस्त होत आहे, असं म्हणत राज ठाकरे यांनी चिंता व्यक्त केली.
परंतु मी आत्ता जे समोर सगळे पत्रकार जे बघतोय, माझे बांधव भगिनी जे बघतोय, ते माझं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करण्यातच इतके मशगूल आहेत की मी विषय कोणता मांडणार आहे याच्याशी त्यांना परवाच नाही आहे की मी काय मांडतोय हे आता लगेच माझ्या चॅनलवरती किंवा छोट्याशा कुठच्या सबस्क्राईबवरती मी टाकून दिलं की माझा दिवस निघाला. मी जे गेले अनेक वर्ष या महाराष्ट्रामधल्या पुणे शहर असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबई तर झालीच, म्हणजे मुंबईची तर वाट लागलीच, पण मला तुम्हाला सतत एक गोष्ट सांगायची आहे की तुमच्या पायाखालची जमीन निघून चालली आहे याचा आपल्याला, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का? मी तुमच्याशी फार काय बोलायला आलेलो नाही, मी 10-15 मिनटं 20 मिनटं तुमच्याशी बोलणार आहे. मी त्या दिवशी माझ्या शिबिरामध्ये मी जेव्हा सांगितलं की ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, बाकीच्या राज्यांमधले त्यांचे त्यांचे नेते हे तयार असतात, अलर्ट असतात, ते त्यांच्या त्यांच्या माणसांचा पहिला विचार करतात, आमच्याकडे तो होत नाही. मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आता, अलिबाग आणि ह्या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी गावं आहेत संपली, गेल्या जमिनी त्यांच्या. मग माणसं कुठे गेली? मी जे सतत सांगतोय, जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल, स्वतःच्या हक्काची जमीन नसेल, तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात. मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टींची गरज आहे, प्रत्येकाचा परिवार वाढतोय, मोठा होतोय, मुलं मोठी होत आहेत, त्यांना पैशांची गरज आहे, शिक्षणासाठी पैशाची गरज आहे, मी जमीन ठेवून करू काय? मला या सगळ्या गोष्टी, मला ह्याची पूर्ण कल्पना आहे. बरं, तुमची जमीन आहे ती, तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती, ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे. पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते? नंबर एक, तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का? बरं, ज्या प्रकारचे दलाल आत्ता आपल्याकडे जे फिरतायत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात, म्हणजे पुण्यात काय आणि कुठे काय, बरं बहुतांशी मराठीच असतात, त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.